नाद करते दुनिया सारी, अवनी ॲग्रोची कुट्टी सगळ्यात भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापासून आपला व्हिडिओ नाही आला, त्याचं कारण असं आहे, चला तुम्हाला दाखवतो. आपलं AVNI AGRO INDUSTRIES मुख्य शाखा जी आहे यात आपण थोडीशी अपडेट करतोय. आपल्याला जागेचा अभाव होतोय दोन्ही जागेवरती. आपण अं, परवा दिवशीच आपली बदनापूरची जी शाखा आहे ती तहसीलपासून दोन किलोमीटर छत्रपती संभाजीनगरकडे बाजार गेवराई फाट्यावरती स्थलांतर केलेली आहे. फक्त जागेच्या अभावामुळे आपण तिथं आता स्लॅबचे गाळे घेतलेले आहे आणि समोर पण खूप सारा आपल्याला स्पेस आपल्याला भेटलेला आहे. आता आपण चितेगावच्या अं, आपली जी मुख्य शाखा आहे तिथं काय काय आपण अपडेट केले आहेत तुम्हाला दाखवतो. या इकडं हे बघा, आपल्या ज्या चाप कटर वगैरे आहेत हे आता बाहेर असे लावलेले आहे आपण कसे पण, अं, कारण की आता आपल्या शॉपचं काम चालू आहे. या इकडं तुम्हाला दाखवतो. बघा, सर्वप्रथम आपली चला ना पटकन.
थांबा ना.
आपली AVNI AGRO INDUSTRIES मुख्य शाखा जी आहे, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे महाराष्ट्राने भरभरून सपोर्ट दिला आहे आम्हाला आणि चांगला सेल तुमच्या आशीर्वादाने भेटला, त्यामुळे आपल्याला आता जागा वाढवण्याचं काम पडतंय. स्टॉक ठेवायला आपल्याला जागा नाही. या इकडे तुम्हाला दाखवतो काय काय आपण अपडेट करतोय. हे बघा, सर्वप्रथम आपल्याला पहिले हे दोन शटर होतात, अं, हे दोन गाळे होते आपल्याकडं. आता याला आपण वाढवून हा तिसरा गाळा याच्यामध्ये ऍड केलेला आहे आणि पाठीमागं परत आपण अं, पंचवीस बाय पंचवीसची जागा पाठीमागं सुद्धा आपण वाढवलेली आहे. या इकडे तुम्हाला दाखवतो. आता हे सगळं काय आपलं हे तिन्ही गाळे जे राहतील, आता हे मोकळे राहतील. अं, त्यानंतर पाठीमागं आपलं जे आहे आपलं स्टॉक ठेवण्यासाठी आपण जागा केलेली आहे. त्यानंतर या इकडे दाखवतो परत, ही आपली स्टॉकसाठी आपण पाठीमागे जागा पण आता याच्यामध्ये केलेली आहे. अं, इथं आपलं एक भव्य दिव्य असं शोरूम राहणार आहे, अं, ज्याच्यामध्ये आपली कॅबिन वगैरे राहील आणि आपल्याला पूर्ण सेटअप जो आहे तो सेटअप आपला अं, या शटरमध्ये राहणार आहे. आता हे सर्व पूर्णच्या पूर्ण एकत्र होणार आहे. अं, या ठिकाणी आपलं कॅबिन राहील, सेटअप राहील, अं, ज्या ठिकाणी तुम्ही जे कॉल वगैरे करतात, तर आमचे मॅनेजर असेल, अं, आमच्या चेअरमनची खुर्ची असेल, असं आपण इथं सेटअप बसवणार आहे. आणि इकडं पाठीमागं हे पूर्ण स्पेस आपल्याला हा स्टॉकसाठी ठेवलेला आहे आपण. त्यानंतर या कोपऱ्यामध्ये आपण जो तिथं बोर्ड लावलेला दिसतो तुम्हाला समोर, त्या ठिकाणी आपलं शोरूम राहणार आहे, जिथं डिस्प्ले रूम राहणार आहे आपली तिथं. तर अं, लवकरात लवकर आता दोन दिवसामध्ये आपलं हे काम पूर्ण होईल. अं, जसा तुम्ही इथून मागं सपोर्ट केला तसंच आताही सपोर्ट करत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.